Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. आज मी खूप खुश आहे. 8 वर्षानंतर माझे आईवडील घरी राहायला आलेत, त्यानिमित्त आज मी त्यांना जेवण बनवते. हे भाकरी बनवली आहे, मटण शिजवलेलं आहे. सो अशा पद्धतीने भाकऱ्या रेडी झालेल्या आहेत. इकडे भात लावलेला आहे, मटण पण रेडी आहे. अजून fish fry करायचं आहे. हे दोन्ही झाल्यानंतर fish fry करते.
सो आज आमच्याकडे आलेत आई आणि बापू. सो त्यानिमित्त आई हाय हे बघा.
हाय हाय.
सो त्यानिमित्त आम्ही बनवलेलं आहे मटण. हा बघा, एकदम स्पेशल मटण बनवलेलं आहे आम्ही. तुम्ही बघू पण शकता. ही भाकरी बनवलेली आहे आम्ही. आणि हे दोन Mango, आम्ही Mango पण खाणार आहोत. हा बघा, म्हणजे हापूस आहे, पिकलेला आहे. हा एक आहे आणि हा एक आहे. बघा.
सो अशा पद्धतीने आता मच्छी फ्राय केलेली आहे. काय म्हणतो अरे?
शूटिंग करते.
सो
हे कालून दाखवू, भात दाखवू.
हा सो अरे सो ह्याच्याने आम्ही
तो झाकण काढ त्याच्यावरचं.
ये बाई, घे बाई.
बनवलेलं आहे.
हे थांब जरा बाई. हा, हे भात आहे.
ह्याच्यात आहे भात आहे.
तो भात एवढूसाच आहे, तो काय दाखवतेस?
हे बाई, हे बाई, हे बाई, उघडू.
अरे सॉरी सॉरी. सो अशा प्रकारे आम्ही Mango, अंड, भाकऱ्या, हे ताट्यात ही मच्छी, हा भात आणि हा मटणाचा कालवण मस्त मस्त झणझणीत झालाय. आपण भाकरी बरोबर खाऊन बघूया कसं झालं ते.
झाला किडीसून.
आणि आपले
मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोलली आई बापू 8 वर्षांनी आलेत. 8 नाही, आमच्या लग्नाला मे महिन्यात 9 वर्ष पूर्ण होतील. 9 वर्षांनी आई आली आहे. म्हणजे येतात ते, नाही असं नाही, पण असे राहायला कधी आलेच नाही. राहायला येण्याचं कारण आरव खूप रडला, मग आईला पण वाईट वाटलं, बापूंना पण वाईट वाटलं, मग ते राहिले. आरवने इमोशनली ब्लॅकमेल केलं त्यांना. काय केलं आरव?
ब्लॅकमेल
<laughs> किती रडलास?
1024.
1024?
येस.
एवढा रडतात? ओके, मग कसं वाटलं तुला आई बापू राहिले तर?
मस्त मस्त. अजून वाटलं की अजून 3 दिवस राहू दे, अजून 5 दिवस राहू दे असं
हां, तुला आवडतात आई बापू आलेले?
वाटतं.
चला आता व्हिडिओ मी इथेच एंड करते. आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर
तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
सबस्क्राईब करा.
Bye, take care, have a nice day.
Thank you.